हरलेल्या मनाला प्रेरणा देणारे विचार. जगात प्रत्येकजण कधी ना कधी हरतो. कधी स्वप्नांच्या गर्दीत, कधी नात्यांच्या जंजाळात, कधी अपेक्षांच्या ओझ्याखाली. मन हरले की जग सुने सुने वाटते. उत्साह हरतो, ध्यास गमावतो आणि जीवन नीरस भासू लागते. अशा वेळी मनाला आधाराची, प्रेरणेची, नवीन उमेद देणारी काही विचारांची गरज असते, जे मनाला पुन्हा उठवतील, चालायला लावतील, उंच भरारी घेण्यासाठी प्रेरणा देतील. अंधार कितीही गडद असो, प्रकाशाची एक ठिणगी पुरेशी असते. जीवनात अंधाराचे प्रसंग येणारच. अपयश, नकार, अपमान, हताशपणा हे सगळं तुमचं मन काळवंडवतात. पण लक्षात ठेवा, एक छोटीशी आशेची ठिणगी सुद्धा त्या अंधारात उजेड निर्माण करू शकते. तुमचं ध्येय, तुमची मेहनत, तुमचा आत्मविश्वास हेच तुमचे प्रकाशाचे स्रोत आहेत. अंधार म्हणजे शेवट नसतो, तो नवीन सुरुवातीचा संकेत असतो. तू हरलास नाहीस, तू थोडा थांबलास एवढंच. एखादी गोष्ट साध्य न झाली की आपण लगेच स्वतःला हरलेलं समजतो. पण हरलेलं असणं म्हणजे अपयशी होणं नाही. कदाचित तो तुमचा विराम आहे, पूर्ण विराम नव्हे. परत एक पाऊल पुढे टाकलं की यश तुमच्या समोर असेल. यश हे धैर्याची परीक्षा घेऊनच पुढे येतं. स्वतःवर विश्वास ठेवा, संपूर्ण जगच मत बदलू शकतात. कोणी तुमच्यावर विश्वास ठेवो किंवा न ठेवो, महत्वाचं आहे तुमचा स्वतःवर असलेला विश्वास. कारण तोच तुम्हाला प्रेरणा देतो, तुम्हाला वाचवतो आणि जगाला सिद्ध करण्याची ताकद देतो. माझं यश माझ्या आत्मविश्वासावर अवलंबून आहे, इतरांच्या मतांवर नव्हे. आज पडला आहेस, पण उद्या उभा राहशील यावर श्रद्धा ठेव. एक दिवस वाईट जातो म्हणून संपूर्ण आयुष्य वाईट येणार असं नाही. एखादं अपयश तुम्हाला उद्ध्वस्त करतं, पण त्यातून उभं राहणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण आहे. पडणं हा भाग आहे प्रवासाचा, उठणं हे तुमचं सामर्थ्य दाखवतं. प्रत्येक हरलेला क्षण नवीन शिकवण देतो. हरलेलं मनही शिकवून जातं कोणावर विश्वास ठेवायचा, किती अपेक्षा करायच्या, कसा खंबीर राहायचं, हे सगळं त्या हरलेल्या वेळेने शिकवलं तरच तुम्ही खरं यश पाहू शकता. तोडलेलं मन एक दिवस सर्वात मजबूत बनतं. आज नाही तर उद्या, पण माझं यश निश्चित आहे. प्रत्येक दिवशी आपण प्रयत्न करत राहिलो तर यश निश्चित आपल्या हातात येतं. संधी ही नेहमी खालच्या आवाजात दार ठोठावते. मन गोंधळलेलं असेल तर आवाज ऐकू येत नाही. म्हणून मन शांत ठेवा, प्रयत्न चालू ठेवा. यश म्हणजे धावणं नव्हे, यश म्हणजे थांबू न देणं. दुसऱ्याचं यश पाहून निराश होऊ नका, प्रेरित व्हा. आजकाल सोशल मीडियामुळे आपण सतत इतरांच्या यशाची तुलना स्वतःशी करतो.
त्यामुळे आपल्याला वाटतं की आपण काहीच साध्य केलं नाही. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. दुसऱ्यांच्या यशाकडे बघून प्रेरणा घ्या, तुलना करू नका. यश तुलना मागे ठेवूनच पुढे सरकतं. लहान यशांची मजा घ्या, तेच मोठ्या यशाचा पाया घालतात. प्रत्येक दिवसात काहीतरी लहान यश असतं. लवकर उठणं, एखादं काम वेळेत पूर्ण करणं, एखाद्याला मदत करणं, या छोट्या गोष्टीचं कौतुक करा. तेच तुमच्या हरवलेल्या मनाला बळ देतात. मोठं यश हे लहान प्रयत्नांची साखळी असते. जे झालं त्यात अडकून नको बसू, पुढं काय करायचं ते ठरव. भूतकाळात अडकणं, चुकांवर पश्चाताप करत राहणं यामुळे मन अधिकच हरवलेलं वाटतं. तेव्हा का असं झालं पेक्षा आता पुढे काय या प्रश्नावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळ बदलू शकत नाही, पण भविष्य घडवता येतं. एक वेळ स्वतःसाठी ठेवा, स्वतःला समजून घ्या. हरलेलं मन हा काही आजार नाही, ही एक अवस्था आहे. या अवस्थेत स्वतःला वेळ देणं खूप आवश्यक असतं. थोडं शांत बसा, मनाशी संवाद करा, स्वतःशी प्रामाणिकपणे बोला. हेच तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. जगाला समजण्यापेक्षा स्वतःला समजणं महत्त्वाचं आहे. जीवन हे एक पुस्तक आहे. एक पान खराब झालं तरी पुस्तक फेकत नाहीत. तुमच्या आयुष्यात काही प्रसंग वाईट गेले असतील, पण म्हणून संपूर्ण आयुष्य वाईट आहे असं म्हणणं चुकीचं आहे. त्या एका पानावर लक्ष न देता पुढील पानांवर काय लिहायचं ते ठरवा. तुमचा अध्याय संपला नाहीये, फक्त एक विराम आहे. वेळ नेहमी सारखी राहत नाही, वाईट वेळही जातोच. हरलेलं मन वाईट वेळेचं द्योतक असतं, पण वेळ ही वाहणारी असते. वाईट वेळ तशीच राहत नाही. जर तुम्ही चिकाटीने टिकून राहिलात तर वेळ बदलतेच. धीर ठेव, संकट कायमच राहत नाही. संकट म्हणजे नव्या शक्तीची सुरुवात. हरलेलं मन म्हणजे संकट, पण संकटच नव्या शक्तीला जागं करतं. संकट येतात म्हणजे तुमच्यात काहीतरी मोठं सामर्थ्य आहे असं समजा. संकट म्हणजे देवाचं ताकद वाढवण्याचं माध्यम. दुसरं कोणी नाही, तूच स्वतःचा आधार आहेस. लोक साथ देतात, मग जातात, अपेक्षा असतात, पण त्या पूर्ण होतातच असं नाही. त्यामुळे मन हरतं, पण त्याच वेळी लक्षात ठेवा, स्वतःसारखा खंबीर आधार कोणीही देऊ शकत नाही. तूच स्वतःचा आधार आहेस हे एकदा पटवून दिलंस की जग जिंकशील. एक वेळ अशी येते जेव्हा तुमचं हरवलेलं मनच इतरांना प्रेरणा देतं. कधी कधी जे तुम्हाला खचवतो तेच दुसऱ्यांना शिकवतं. तुमच्या अनुभवांमधून, तुमच्या संघर्षातून कोणी दुसरं बळ मिळवतं, तेव्हा तुमचं हरलेलं मनही एक प्रेरणास्थान बनतं. आपल्या वेदना भविष्यात इतरांसाठी शिकवण बनू शकतात. हरलेलं मन म्हणजे अंत नव्हे, ते एक नवीन सुरुवात असते. जसं काळं मेघ आल्याशिवाय पाऊस पडत नाही, तसंच थोडं अंधारलं कीच प्रकाशाची खरी किंमत कळते. आपल्या मनाला पुन्हा एकदा उभं करण्यासाठी प्रेरणादायी विचार हे औषधासारखं काम करतं.
जगात प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग असतो, फक्त तो शोधायचा असतो. हरलेला मन परत सावरू शकतं, फक्त त्याला शब्दांची आणि विचारांची ऊर्जा द्यावी लागते. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.